बघा, गहू व ज्वारीच्या किमतीचे गुणोत्तर चारास पाच आहे. जर गव्हाची किंमत दहा टक्के वाढली व ज्वारीची किंमत वीस टक्के वाढली तर नवीन किमतीचे गुणोत्तर काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं गहू मांडा, इथं ज्वारी मांडा, किमतीचं गुणोत्तर मांडा. याला गुणीला शंभर घ्या, हा गुणाकार चारशे रुपये, हा गुणाकार पाचशे रुपये. आता याला काय म्हणायचं? मूळ किंमत. मूळ किंमत. आता गव्हाच्या किमतीमध्ये दहा टक्के वाढ झाली, ज्वारीच्या किमतीमध्ये वीस टक्के वाढ झाली, म्हणजे किती वाढ झाली बा? चारशेचे दहा टक्के अशा पद्धतीची मांडणी करा, पाचशेचे वीस टक्के अशा पद्धतीची मांडणी करा. दोन शून्यासाठी दोन शून्य, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा. चार गुणीला दहा चाळीस रुपये ही आहे वाढ. इथं पाच गुणीला वीस शंभर रुपये ही आहे मित्रांनो वाढ. आता नवीन किमतीचं गुणोत्तर, नवीन किमती काय येतात त्याचा शोध घ्या. कशाच्या हो सर? गहू आणि ज्वारीच्या. गहू आणि ज्वारी यांची मूळ किंमत चारशे पाचशे. आता याच्यामध्ये वाढ मांडायची, दहा टक्के वाढ म्हणजे चाळीस वाढ, इथं वीस टक्के वाढ म्हणजे शंभर वाढ. ही वाढ आहे, लक्ष द्या. याची बेरीज करायची, चारशे चाळीस इथं सहाशे. हे लक्ष द्या, ह्या आल्या नवीन किमती. याला संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य काटा. आता चौवेचाळीस साठ, चार अकरा चौवेचाळीस, चार पंधरा साठ, म्हणजे अकरास पंधरा हे गहू ज्वारी यांच्या नवीन किमतीचं गुणोत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.